मित्रांनो, तुमचा लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरून झालेला आहे, परंतु तो पेंडिंग आहे, मग काय करायचं? तुमचा फॉर्म इन रिव्ह्यू मध्ये आहे तर पुढे काय करायचं? तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे तर काय करायचं? तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे तर काय करायचं? तुमचा फॉर्म येथे डिसअप्रूव्ह झाला आहे तर काय करायचं? तुमचा फॉर्म अप्रूव्ह तर झालेला आहे परंतु S M S verification pending असं दाखवत आहे. तुमचा फॉर्म येथे डिसअप्रूव्ह झालेला आहे परंतु एडिट करण्याचा ऑप्शन येत नाही. तर अशा सर्व परिस्थितीत तुम्ही काय करायचं, संपूर्ण ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी येथे पाहू शकता आपण पाहणार आहोत, जर तुमचा फॉर्म पेंडिंग असेल तर स्क्रीनवरती पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग टू सबमिटेड. जर तुमचा फॉर्म येथे इन पेंडिंग टू सबमिटेड असं दाखवत असेल तर याचा अर्थ तुमचा फॉर्म तुम्ही तर भरलेला आहे परंतु तो वरच्या अधिकाऱ्यांनी त्याच्याकडे अजून लक्ष दिलेलं नाहीये, तुमचा फॉर्म अजून कोणीही चेक करत नाहीये. जेव्हा तुमच्या फॉर्मचा नंबर येईल तेव्हा तुमचा फॉर्म येथे चेक केला जाईल आणि त्यानंतर तो फॉर्म रिव्ह्यू मध्ये जाईल आणि अप्रूव्ह होईल. तोपर्यंत तुम्हाला इथे काही करायची गरज नाहीये, तुम्हाला इथे मात्र वाट पाहावी लागेल तुमच्या फॉर्मचं स्टेटस अपडेट होईपर्यंत. लक्षात ठेवा, तुम्हाला समजलं असेल फॉर्म पेंडिंग असेल तर काय करायचं आहे. त्यानंतर आता तुमचा फॉर्म जर रिव्ह्यू मध्ये असेल, येथे स्क्रीनवरती पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन रिव्ह्यू, म्हणजेच तुमचा फॉर्म जर इन रिव्ह्यू मध्ये असेल याचा अर्थ काय होतो तर तुमचा फॉर्म येथे वरचे अधिकारी चेक करतायत, तुमचा फॉर्मचा नंबर येथे लागलेला आहे आणि तो फॉर्म चेक केला जात आहे. तुम्ही व्यवस्थित भरलेला आहे का, त्याच्या स्पेलिंग मिस्टेक वगैरे तर नाही ना, डॉक्युमेंट बरोबर अपलोड केलं गेलेलं आहे का, ते क्लिअर आहे का, अशी सर्व माहिती चेक केली जात आहे. आणि ती माहिती चेक केल्यानंतर मग तुमचा फॉर्म येथे अप्रूव्ह केला जाणार आहे. आणि जोपर्यंत येथे इन रिव्ह्यू मध्ये आहे तर तोपर्यंत तुम्हाला अप्रूव्ह होण्याची येथे वाट पाहायची आहे, लक्षात ठेवा. आणि रिव्ह्यू मध्ये जर तुमचा फॉर्म असेल तर पाच सात दिवसांनी तुमचा फॉर्म येथे अप्रूव्ह होईल. आणि जर का फॉर्म मध्ये काही त्रुटी असेल, काही चुका असतील तर तुमचा फॉर्म रिजेक्ट किंवा डिसअप्रूव्ह होऊ शकतो. तर फॉर्म रिव्ह्यू मध्ये असेल तर काय करायचं आणि काय आहे ते नेमकं, तर ती माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता आपण पाहूया तुमचा फॉर्म जर का येथे अप्रूव्ह झाला असेल तर काय करायचं. तर येथे पाहू शकता मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana approved, म्हणजेच येथे तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, म्हणजेच मंजूर झालेला आहे. काही जण कमेंट्स करून विचारताय की अप्रूव्ह झाला म्हणजे याचा अर्थ काय, म्हणजेच तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे आणि मंजूर झाला याचा अर्थ म्हणजे तुम्हाला इथे काही करण्याची आवश्यकता नाहीये. तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या बँक खात्यात आता पैसे येण्यासाठी तयार आहे तुमचा फॉर्म, म्हणजेच तुमचा फॉर्म येथे सबमिट झालेला आहे, अप्रूव्ह झालेला आहे, मंजूर झालेला आहे आणि तुम्हाला या योजनेचा आता लाभ मिळणार आहे.
अप्रूव्ह काय आहे हे तुम्हाला समजलं असेल आणि काय करायचं काय नाही करायचं हे पण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म जर येथे रिजेक्ट झाला असेल तर काय करायचं, तर पाहू शकता स्क्रीनवरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म रिजेक्टेड. जर तुमचा फॉर्म येथे रिजेक्ट झाला असेल याचा जर तर तुमच्या फॉर्ममध्ये खूप साऱ्या त्रुट्या होत्या, एकापेक्षा जास्त चुका तुम्ही येथे केलेल्या होत्या, तुमचं डॉक्युमेंट बरोबर नसेल किंवा फॉर्म भरताना तुम्ही काही चूक केली असेल, बँकेची माहिती बरोबर भरली नसेल किंवा आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड यावरचे जे तुमचं नाव आहे ते बरोबर नसेल किंवा ते डॉक्युमेंट व्यवस्थित दिसत नसेल, अशा खूप साऱ्या चुका आहेत. जे तुम्ही डॉक्युमेंट दिलेलं आहे ते आधार कार्डला लिंक नसेल तर या फॉर्म का रिजेक्ट होत आहे याच्या सर्व कारणांवरती मी एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर येथे आता तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर अशी खूप सारी कारणं आहेत आणि त्यामुळे तुमचा फॉर्म येथे रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तर मग आता पुढे काय करायचं, तर टेन्शन घेण्याचं काम नाही. तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही नवीन फ्रेश फॉर्म भरायचा आहे आणि नवीन फॉर्म कसा भरायचा नारी शक्ती ॲपद्वारे आणि आता नवीन पोर्टल आलेलं आहे, वेबसाईट आलेले आहे, त्याद्वारे फॉर्म कसा भरायचा त्याचे व्हिडिओ आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. आणि आता नवीन फॉर्म भरताना तुम्ही कोणत्याही प्रकारची चूक गडबड करायची नाही, हे व्यवस्थितपणे फॉर्म भरायचा आहे. आणि फॉर्म का रिजेक्ट होत आहेत याबद्दल मी एक सेपरेट व्हिडिओ घेऊनच येणार आहे. त्यानंतर फॉर्म रिजेक्ट होत आहेत तर तुमचा फॉर्म का रिजेक्ट झाला याबद्दलची माहिती येते बघा, this survey rejected view reason नावाचा पर्याय दिसतोय, यावरती तुम्ही क्लिक करायचंय. येथे क्लिक केल्यानंतर पाहू शकता सर्वे रिजेक्शन रिझन, तर येथे कारण दिलेलं आहे, इतर कारणे आहेत. त्यानंतर डॉक्युमेंट आर not uploaded, तर अशी खूप सारी कारणं आहेत ज्यामुळे फॉर्म रिजेक्ट होत आहेत. तर येथे हा फॉर्म रिजेक्ट होण्याचं एक कारण आहे, परंतु अशी खूप सारी कारणं आहेत. आणि येथे काय कारणास्तव तुमचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आला ती माहिती तुम्हाला मिळून जाईल आणि ती चूक तुम्हाला पुढे जाऊन करायची नाहीये. तर हे होतं फॉर्म रिजेक्ट होण्याचं कारण, तुम्ही फॉर्म नवीन भरू शकता, लक्षात ठेवा. आता तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला असेल तर काय करायचं, तर मित्रांनो तुमचा फॉर्म जर डिसअप्रूव्ह झाला असेल तर याचा अर्थ तुमच्या फॉर्ममध्ये एखादी मायनर चूक आहे आणि तुमचा फॉर्म येथे रिजेक्ट करण्यात आलेला आहे. आणि त्यासाठी बघा येथे ज्या पद्धतीने फॉर्म रिजेक्ट होतो तेव्हा जसं व्ह्यू रिझन दिलं जात आहे त्या पद्धतीने येथे तुमचा फॉर्म जेव्हा डिसअप्रूव्ह होईल तेव्हा सुद्धा येथे व्ह्यू रिझन दिलं जाईल. यावर क्लिक करून तुमचा फॉर्म का डिसअप्रूव्ह करण्यात आलेला आहे ते तुम्हाला पाहायचं आहे. आणि फॉर्म जर डिसअप्रूव्ह झाला तर तुम्ही तुमचा फॉर्म एडिट करू शकता, लक्षात ठेवा. तर तुमचा फॉर्म तुम्हाला एडिट करायचा आहे आणि जे रिझन दिलेलं आहे तर ती बाब तुम्हाला तिथे एडिट करून घ्यायची आहे आणि नंतर तुमचा फॉर्म परत सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट झाल्यानंतर परत तो पेंडिंगला जाईल, नंतर रिव्ह्यू येईल आणि नंतर अप्रूव्ह होईल. आणि तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला येथे एडिट वगैरे करता येत नाही, डायरेक्ट फ्रेश फॉर्म भरावा लागत असतो. त्यानंतर आता खूप जणांचा फॉर्म अप्रूव्ह तर होत आहे खूप जणांचा फॉर्म अप्रूव्ह होत आहे परंतु येथे S M S verification pending आहे. तर याचा अर्थ काय आहे, तर तुमचा फॉर्म एस एम एस व्हेरिफिकेशनसाठी पेंडिंग आहे परंतु अप्रूव्ह झाला आहे, तर येथे तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. तुमच्याकडून एखाद्या वेळेस तुमचा मोबाईल नंबर चुकला असेल किंवा सर्व्हर प्रॉब्लेम वगैरे असेल त्यामुळे ते सक्सेसफुल झालेलं नाही, परंतु येथे टेन्शन घेण्याची गरज नाही. तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे आणि तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. जर तो रिजेक्ट झाला किंवा डिसअप्रूव्ह झाला तर टेन्शन घेण्याची गरज आहे. आणि एस एम एस व्हेरिफिकेशन जर पेंडिंग असेल आणि फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर येथे तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही, तुमच्या खात्यात पैसे वेळेवरती येऊन जाणार आहेत. त्यानंतर खूप जणांचं असं होतंय की फॉर्म डिसअप्रूव्ह झालेला आहे परंतु तिथे एडिट करण्याचा पर्याय नाही येते, तर मग अशा परिस्थितीत काय करायचं? जर तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला आहे, एडिट पर्याय नाहीये, तर तुम्हाला नवीन फ्रेश फॉर्म भरावा लागेल. दोन परिस्थिती आहेत, डिसअप्रूव्ह झालाय आणि एडिट चा पर्याय येतोय तर तो एडिट करायचा आहे, आणि रिजेक्ट झालाय किंवा तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झालाय आणि एडिट करण्याचा पर्याय येत नाहीये तर अशा परिस्थितीत तुम्हाला नवीन फ्रेश फॉर्म भरायचा आहे, लक्षात ठेवा. आणि फॉर्म जास्त करून का रिजेक्ट होत आहे यावरती मी सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि तुम्हाला माहिती मिळालीच असेल की तुमचा फॉर्म पेंडिंग असेल तर काय करायचं, रिव्ह्यू मध्ये असेल तर काय करायचं, अप्रूव्ह झाला तर काय करायचं, रिजेक्ट झाला तर काय करायचं, डिसअप्रूव्ह झाला तर काय करायचं. तसेच फॉर्म अप्रूव्ह झाला आहे पण S M S verification pending आहे आणि तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला आहे पण एडिट पर्याय नाही तर काय करायचं, संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली आहे. अजून माहिती समजत नसेल तर व्हिडिओ रिपीट एकदा पहा, संपूर्ण माहिती मी डिटेलमध्ये तुम्हाला दिलेली आहे. या योजनेबद्दलच्या काही नवीन अपडेट आल्या तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमाने कळवणारच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अजून काही अडचण असेल तर कमेंट्स करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.